ही सगळी करते साहेब. ए सुनील, सुनील चला बाहेर, ए बाहेर चला, चला बाहेर, ए योगेश बाहेर चला.
चालू कुस्तीनंतर 97 किलो वजन गटाच्या पुढच्या फेरीला सुरुवात होत आहे. तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टी आणि अभिषेक चामट भंडारा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1 वरती या. मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1 वर या.
मेडिकल टीम
साकिब यादव परभणी लाल पट्टी, विक्रम सिंह भोसले भंडारा निळे पट्टी.
तिकडे तिकडे मॅट नंबर 1.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती सरपंच म्हणून बाबा शिरगावकर.
अर्जुन काळे सोलापूर लाल पट्टी आणि सागर देवकाते पुणे निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती तयार राहायचे ताबडतोब.
स्वयंसेवक एकदा झोन साफ करून घ्या. स्वयंसेवक स्वयंसेवक एकदा झोन साफ करून घ्या. स्वयंसेवक
तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला आणि अभिषेक चामट भंडारा निळ्या पट्टीमध्ये चला.
सोनू काबिले,
माती आखाडा क्रमांक 2 यावर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो महाराष्ट्र केसरी गोरख सरक, त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे, तसेच राजू शेठ
सोनू काबले माती क्रमांक 2 करूया.
आखाडा क्रमांक 2 वर कुस्ती बैठ्या स्थितीमध्ये बाहेर आहे, नो पॉइंट.
चोपडा, राजू पवार, अहिल्यानगर महानगरपालिकेचे परिमलजी निकम यांना मी विनंती करतो की पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाडा क्रमांक 2 वर उपस्थित राहायचे.
सोनू काबिले माती आखाडा 2 वर यायचे आपण. सोनू काबिले आखाडा प्रमुख म्हणून माती आखाडा 2 करूया.
चॅलेंज परत करा.
तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला आणि अभिषेक चामट भंडारा निळ्या पट्टीमध्ये चला.
दोन्ही गुडघे मॅटवर आहे.
97 किलो वजन गट दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय.
प्रमोद सूर सोलापूर लाल कास्टूमध्ये तयार, ऋषिकेश परदेशी जळगाव निळ्या कास्टूमध्ये तयार. हबीब बक्कर परभणी लाल कास्टूम, भूषण कुमार गोंदिया निळा कास्टूम.
एक मिनिट जरा माईक कंट्रोल करा, एक मिनिट. गादी विभागाची महाराष्ट्र केसरीची फेरी प्रारंभ होतीये. पहिलवान तयारीला लागा. महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग 2 कुस्त्यानंतर आपल्या कुस्त्या सुरू होणार आहेत. नोंद घ्या पैलवान.
Santosh Bhujbal sir, Santosh Bhujbal sir कुस्ती लावण्यासाठी मान्यवर येत आहेत. प्रवीण दादा घुले, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान दिलीप झिंजुर्डे, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान अर्जुन देवा शेळके.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम शेटे अहिल्यानगर निळीपट्टी विजय झालेला आहे. चला तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला आणि अभिषेक सामळ भंडारा निळ्या पट्टीमध्ये चला ताबडतोब.
पाहुण्यांच्या शुभहस्ते महाराष्ट्र केसरी माती विभागामध्ये एक प्रेक्षणीय लढत चालू होते. साकिब यादव परभणी लाल पट्टीमध्ये विरुद्ध विक्रम सिंह भोसले भंडारा निळी पट्टीमध्ये पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्ती सलामी जाते.
कोच खाली बसा, खाली बसा.
सरपंच म्हणून बाबा शिरगावकर, साईड पंच म्हणून चंद्रकांत मोहोळ, आखाडा प्रमुख नितीश काबोले सर.
मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
हॅलो हॅलो.
जिल्हा परिषद सदस्य
संपलेल्या कुस्तीमध्ये मोहन पाटील कोल्हापूर हे पैलवान विजयी.
पैलवान सचिन भाऊ जगताप, पैलवान प्रवीण दादा घुले, पैलवान
अर्जुन काळे सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे आणि सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
प्रमोद सुळ सोलापूर लाल कास्टूममध्ये या.
मान्यवरांचं मनपूर्वक आभार. आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं अशी विनंती आहे.
ऋषिकेश परदेशी जळगाव निळ्या कास्टूमध्ये या. प्रमोद सुळ पहिला पुकार, ऋषिकेश परदेशी जळगाव पहिला पुकार.
ठिकाणचे सतीशजी सोनवणे पठारे यांचं सहर्ष असं स्वागत.
मान्यवरांना विनंती आहे, आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं.
उद्योजक राजेंद्र शेठ चोपडा, तसेच पैलवान अर्जुन देवा शेळके, पैलवान दिलीप तात्या झिंजुर्डे, पैलवान प्रवीण दादा घुले, पैलवान रवींद्र वाघ, निकम साहेब व आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. माती आखाडा नंबर 2 वरती.
अतुल चौगुले सांगली रेड कास्ट्यूममध्ये.
बाबा सुरू करा.
हा शेहबाज खान चंद्रपूर ब्ल्यू कास्ट्यूम आणि सौरभ पाटील कोल्हापूर हे पैलवान विजय. अतुल चौगुले सांगली रेड कास्ट्यूम पहिला पुकार.
सदगीर इकडे, सदगीर पहलवान इकडे.
चनन मेघावाले छत्रपती संभाजीनगर रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा. ऋषिकेश पवार सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूममध्ये तयार राहा.
PSI Rahul, sarpanch Vijukaka Toradmal तसेच अक्षयजी रोहकले या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
70 kilo.
मॅट आखाडा नंबर 2 वरती.
योगेश पैलवान दोडके यांचे पिताश्री आबासाहेब दोडके व आबासाहेब इंगवले या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ यायचे. आबासाहेब दोडके व आबासाहेब इंगवले. मी दादासाहेब पाडोळे यांना विनंती करतो की मान्यवरांना घेऊन आखाड्याजवळ यायचे. आबासाहेब दोडके व आबासाहेब इंगवले. आपल्या संरक्षणाची जबाबदारी पार पाडणारे पोलीस हवालदार मोहन भेटे, भानुदासजी सोनवणे, योगेशजी भिंगारदिवे, अमोलजी गाडे व रिंकू काजळे यांना विनंती
चालू
बाबा निमक
करतो.
कुस्तीनंतर आकाश रानोडे,
महाराष्ट्र केसरी गटाचे पैलवान पुकार एकदा.
यस.
चालू कुस्तीनंतर आकाश रानोडे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये विरुद्ध सुहास कोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये यायचं.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग अजून एक कुस्ती संपल्याबरोबर महाराष्ट्र केसरी गादी विभागाला प्रारंभ होत आहे.
मुळे
सतपाल शिंदे मुंबई उपनगर रेड कास्ट्यूम, सतीश मुडे गोंदिया.
मुळे जोशी यांनाही विनंती करतो की आपण तुषार सोनवणे मुळे जोशी अहिल्यानगर लालपट्टी आणि अभिषेक चामट भंडारा निळीपट्टी.
डॉक्टर सतीशजी सोनवणे व डॉक्टर प्रशांतजी पठारे यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ यायचे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी माती आखाडा क्रमांक 1 वरती जायचे. माती आखाडा क्रमांक 1 वरती आबासाहेब इंगवले व हिंदकेसरी पैलवान योगेश आबा दोडके यांचे पिताश्री पैलवान आबासाहेब.